मित्रांनो सर्वांना जय जिजाऊ काही गरीब घरच्या आणि कमी शिकलेल्या मुलींच्या स्थळांविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे किंवा आपण त्यावर चर्चा करणार आहोत मात्र त्यापूर्वी काही गोष्टीचं निवेदन करणं हे महत्वाचं आहे मी गजानन खंडारे कार्यकारी संस्थापक मराठा लग्नाक्षदा रिसोड जिल्हा वाशिम विदर्भ मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही एक मोफत सेवाभाव लोकांना विवाह फसवणुकीपासून सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा मूळ उद्देश आहे आमच्या माध्यमातून कुणाची लग्न जुळतात किंवा आम्ही कोणाची लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही पटलं तर ध्यान नाही पटलं तर सोडून द्या तुमच्यासाठी विवाह जुळवणाऱ्या अनेक विवाह संस्था आहेत त्यांच्याकडे जे पैसे भरायचे ते भरा फसा नका फसू त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही मात्र विवाह संस्कृती परंपरा किंवा विवाहाच्या ज्या अंगाने आपण चर्चा, आप हो चर्चा करत असतो तर या विवाह संस्कृतीमध्ये परंपरेमध्ये आपल्या कल्चरमध्ये ट्रॅडिशनमध्ये अनेक अपप्रथांचा कसा शिरकाव झाला आणि ज्यामुळे ज्या संस्कृतीचा जो काही दिखावपणा आता समोर येते आहे किंवा त्यातून जो काही महत्वाचा अपव्यय होतो आहे तर ह्या गोष्टी आपण कधी चर्चेला घेत नाही किंवा त्यावर आपण कधी चर्चा करत नाही आणि मग त्याचे ज्यावेळेस आपल्याला प्रतिकूल किंवा वाईट परिणाम समोर येतात तर त्यावेळेस मग आपण लोकांना अक्कल सांगत आणि बोमलत फिरतो की आमची लग्न जुळत नाहीत लग्नासाठी मुली मिळत नाहीत मात्र या विवाह संस्थेची या मध्यस्थांची या परंपरेची या तत्वाची आपण कशी आणि कुठल्या पद्धतीनं वाट लावली यावर कोणी विचार करायला तयार नाही समाजानं ना बदललं पाहिजे मात्र समाज नेमका एक आहे की कसा बदलणार बदलाची सुरुवाती छोटी असते आणि ती छोटी सुरुवात ही स्वतःपासून करायची असते मात्र याच्यावर कोणी विचार करत नाही एक साधं उदाहरण जर सांगायचं झालं तर आपण अनेकदा आता लग्न सरायचा हंगाम सुरू आहे अनेक विवाह सोहळ्यांना आपण आम्ही हजेरी लावत असतो आणि हजेरी लावत असताना संध्याकाळी सहा एकोणचाळीसचा मुहूर्त असतो मात्र ते सात वाजेपर्यंत त्या दारू पिनाराचं नाचणंच होत नाही आणि मग अशा स्थितीत साडेसात आठ वाजता तो नवरदेव येतो त्याच्यानंतर मग पुन्हा एक सुरू होतं ते थेटे बांधलेले हातात माझ्यासारखा कोणतरी एक माईक घेऊन बोमलत असतो विवाह संस्कार आहे सोळावा पंधरावा कायदे सांगत असतो आणि मग अशा स्थितीमध्ये काही चेहरांचा त्या ठिकाणी सत्कार केला जातो राजकारणातल्या म्हणजे ज्या मध्यस्थानं स्वतःच पेट्रोल घातलं दिवस घातला पैसे खर्च केले त्या मध्यस्थाचं तुम्हाला आम्हाला काही गिणदन नसतं त्याचा सत्कार करा ना या राजकारणी लोकांचं काय देणं आहे मात्र त्याचा सत्कार करतो आणि नको त्या प्रथा पाडतो हळदीचा भिंगाना घालणं सुरू केलेला आहे पूर्वी वरात निघत होती तर त्या वरातीत आम्ही दारू पिऊ पिऊ लोकांच्या त्या वाजंत्र्यांच्या पुंग्या मोडल्या आणि त्यातून भांडणं येऊ लागली म्हणून ती वरातीची प्रथा बंद पडली त्याच्या मागे एक वेगळं वे पारंपरिक कारण होतं की वरातीच्या माध्यमातून त्या गावाला त्या सुनेचं नवीन आलेल्या सुनेचं दर्शन व्हायचं हो आणि त्या निमित्ताने देवदर्शनाचं एक निमित्त असायचं आणि मग असं काय नाही याच मग वाजत गाजत त्या नवरीची मिरवणूक काढली जायची मात्र तिथं दारू पिऊन आम्ही बँड वाजवता धिंगाने घातले बाया नाचवल्या काही तृतीय पण त्याच्यामध्ये नाचवले आणि नको ते धिंगाने घालत घालत आम्ही ती प्रथा मोडून काढली आता हे परण्याचे काही जे काय आहे ते डीजेचं काही घेणं देणं आहे का पण कर्ण प्रकाश का आवाजानं अनेक त्याचे प्रतिकूल परिणाम येत आहेत मात्र त्याच्याशी कोणाला काही घेणं देणं नाही साठ सत्तर हजार रुपये त्या मध्ये फुकट घालणं चाललेलं हळदीचा भिंगाणा म्हणजे वेगवेगळे मांडव टाकला जातो लावले जाते प्री वेडिंग शूटिंगचा धिंगाणा लग्नासाठी आम्हाला मेकअप वाले आयात करावं लागतात म्हणजे तुमचं जे काही नैसर्गिक सौंदर्य असतं तर त्या सौंदर्याला अकरा हजार एकवीस हजाराची सुपारी देऊन त्याच्यावर चेहऱ्यावर पोत्रा लावायचा म्हणजे तो चेहरा किती भेसूर होतो पूर्वीच्या काळी आमच्या लहानपणी त्या नाटकामध्ये जी काही पुरुषाची महिला म्हणून जी पात्र रंगवली जायची त्याला ते वेगवेगळे रंग रंगोट्या लावून ते त्या पद्धतीचे ह्या मेकअपच्या परिणाम समोर येत आहेत तुम्हाला लिपस्टिक लावणं आता कंपल्सरी झालेला आहे ह्या गोष्टी आपण म्हणजे नकळतपणे सगळ्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्या सवयी करून घेतलेल्या आहेत आणि परंपरा संस्कृतीच्या नावानं म्हणजे आपण गरीब घरच्या कमी शिकलेल्या मुलींच्या स्थळांबाबत किंवा अनाथाश्रमातील स्थळांबाबत आम्हाला विचार करणाऱ्या हो मात्र आता लग्नासाठी आम्हाला मुली मिळत नाहीत म्हणून आपण या गोष्टींची मागणी घालतो मात्र दहा वर्षापूर्वीच आमची हुंडा संस्कृती जिवंत होती हुंड्यासाठी अनेक फोरी जाळल्या गेल्या आजही जाळल्या जात आहेत अनेक मुलींचे वडील हे झाडाला फाश्या घेऊन लटकलेले आहेत ह्या गोष्टी आपण नेमक्या विसरलेलो आहोत तर असो गरीब घरच्या मुली ह्या कशा मिळतात तर कुठल्याच विवाह संस्थेच्या माध्यमातून गरीब घरच्या मुली मिळत नसतात हा भ्रम डोक्यातला काढून टाका कमी शिकलेल्या मुली मिळत नसतात मी वाशिम जिल्ह्यात राहतो एखाद्या जर मला सातारा सोलापूर कोल्हापूर सांगली किंवा कोकणातून एखादं मला फोन येत असेल की तुमच्याकडे एखादी गरीब मुलगी असेल सुचवा तर त्यासाठी मला एक तुमच्याकडून दलाली घ्यावं लागेल एक लाख पन्नास हजार जे काय असेल ते आणि ती गरीब घरची मुलगी एखादी मी सुचवली आणि ती तिथं नादायला गेली आणि ती दागिने घेऊन पळून गेली तर जुळवणारा ही फुकट जेलात जाईल आणि आम्हाला सेवाभाव म्हणून हे जर काम करायचं असेल तर मग हे फुकट आम्ही ह्या वाऱ्या कशाला करायच्या कारण असे अनेक वेळा आमच्या घरावर दगड आलेले आहेत तर असो अशा मुली कुठे मिळत नसतात जे काही तुम्हाला स्थळांचा शोध घ्यायचा तर तो तुमच्या नात्या गोत्यात ओळखीत घ्या अशी अनोळखी ठिकाणी लग्न जुळत नसतात एखादं जुळलं असेल तर आम्हाला दाखवा आणि जुळल्याच्या नंतर ते टिकलं असेल आणि त्या पोरगी चुना लावून गेली नसेल तर ते पण आम्हाला कळवा त्यांचा आपण सगळ्यां मिळून सत्कार करू असं होत नसतं हा भ्रम डोक्यातून काढून टाका विशेषतः आमच्या गोरगरीब ज्या बाया असतात महिला असतात खेड्यात काम करणाऱ्या तर ह्या जास्त या फसवणुकीला बळी पडतात तर अशा गोष्टींपासून आपण सावध राहा रुदास धन्यवाद जय जय